नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरिते. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरिते. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरिते. जनीच्या जात्यावर दळीते गहू, जनीच्या जात्यावर दळीते गहू, पांडुरंग तिच्या संगे ओव्या लागे गाऊ, पांडुरंग तिच्या संगे ओव्या लागे गाऊ. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरिते. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरिते. जनीच्या जात्यावर दळीते कन्या, जनीच्या जात्यावर दळीते कन्या, पांडुरंग तिच्या घालितो वेण्या, पांडुरंग तिच्या घालितो वेण्या. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरिते. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरिते. जनीच्या जात्यावर दळीते बाजरी, जनीच्या जात्यावर दळीते बाजरी, पांडुरंग तिचे सर्व काम करी, पांडुरंग तिचे सर्व काम करी. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरिते. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरिते. जनीच्या जात्यावर दळीते जवारी, जनीच्या जात्यावर दळीते जवारी, पांडुरंग तिच्या हृदयी अंतरी, पांडुरंग तिच्या हृदयी अंतरी. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरिते. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरिते.
जनीच्या जात्यावर दळीते डाळ, जनीच्या जात्यावर दळीते डाळ. विठ्ठल विठ्ठल नाम गाऊनी वाजवी टाळ, विठ्ठल विठ्ठल नाम गाऊनी वाजवी टाळ. जनाबाई दळण दळीते पांडुरंग पीठ भरिते. जनाबाई दळण दळीते पांडुरंग पीठ भरिते. जनाबाई दळण दळीते पांडुरंग पीठ भरिते. धन्यवाद.